आम्ही आज चाललोय एका अशा गावामध्ये ज्या गावाच्या पश्चिमेकडील असणाऱ्या कोटलिंग डोंगराच्या नावावरून या गावाला नाव पडले डोंगरवाडी. गावातील थोड्या मोठ्यांना रस्ता विचारत आम्ही पोहोचलो डोंगरवाडीतल्या हनुमान मंदिरपाशी. हे गाव प्रसिद्ध आहे इथल्या हनुमान मंदिरमुळे. अकरा मारुतींपैकी प्रसिद्ध असणारं हे एक मारुती मंदिर. नऊशे पन्नास वर्षांपूर्वी करवंदीच्या जाळींमध्ये या मारुतीची मूर्ती गावकऱ्यांना सापडली होती. तेव्हापासूनच इथे या दक्षिणमुखी मारुतीची स्थापना झाली. या दक्षिणमुखी मारुतीचं वैशिष्ट्य म्हणजे मारुतीने शिरावरती शेषनाग धारण केलेला आहे. पावसाला पावणारा मारुती म्हणून याची ख्याती आहे. हे मंदिर सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील डोंगरवाडी या गावामध्ये आहे. शिराळ्यापासून फक्त सात किलोमीटरच्या अंतरावरती. मंदिराचा संपूर्ण परिसर अतिशय स्वच्छ, सुंदर आणि निसर्गरम्य आहे. तसेच इथली हनुमानची मूर्ती ही स्वयंभू आहे. मंदिराचा परिसर अतिशय मोठा आणि प्रशस्त आहे. त्याचबरोबर मंदिराच्या परिसरामध्ये येडोबा, आई डोंगराई आणि सात्यासरा यांची पण मंदिरे आहेत. तुम्ही पण ह्या छानशा मंदिराला एकदा नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड फॉलो.